नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
ಭಯ್ಯ, ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ ಭಯ್ಯ, ನೀವು ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ ಅಲ್ಲಿ.
ಕರ್ನಾಟಕದ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ! ಮರಾಠಿ ಪುಂಡರಿಗೆ, ಮರಾಠಿ ಪುಂಡರಿಗೆ! ಕನ್ನಡ, ಕನ್ನಡ, ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಸಂಗಡ. ಕನ್ನಡ, ಕನ್ನಡ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು.
कर्नाटकामध्ये चित्रदुर्गला महाराष्ट्राच्या एसटीच्या ड्रायव्हरच्या तोंडाला काळं बसलं, एसटीच्या तोंडाला काळं बसलं. हा नामर्दपणा कन्नड वेदिका संघटनेनं केलेला आहे आणि आज ती एसटी इथं येत आहे. पण आम्ही या ठिकाणी जागा सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कर्नाटकच्या एसट्या बंद करा आणि कर्नाटक सरकारनं मराठी माणसाची जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहणार. त्याने तोंडाला काळं बसलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि स्वराज्याचं प्रतीक असणारा आणि मराठी माणसाची अस्मिता असणारा भगवा झेंडा आम्ही या एसटीवर लावणार आहोत.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.